Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. भारतीय जनता पार्टी कोल्हापूर महानगर अल्पसंख्याक मोर्चा सरचिटणीसपदी माझी निवड करण्यात आली. पक्षाच्या अनेक कार्यक्रमात असणारा सक्रिय सहभाग लक्षात घेऊन श्री आजम जमादार यांनी माझी या पदी निवड केली आहे. या निवडीसाठी त्यांना Bhajpa प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रकांतदादा पाटील, Bhajpa महाराष्ट्र प्रदेश सदस्य श्री महेश जाधव, Bhajpa महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते श्री धनंजय महाडिक, Bhajpa जिल्हाध्यक्ष श्री राहुल चिकोडे, माजी आमदार श्री अमल महाडिक, Bhajpa सरचिटणीस विजय जाधव व दिलीप मेत्राणी यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी दिलीप मेत्राणी, Bhajpa सरचिटणीस कोल्हापूर, रवींद्र मुदगी, Bhajpa राजारामपुरी मंडळ अध्यक्ष सुनील सिंह चव्हाण, Bhajpa चिटणीस कोल्हापूर, Bhajpa विधी प्रमुख अल्पसंख्याक मोर्चा जिल्हा अध्यक्ष कोल्हापूर परवेज पठाण, फैयाज अतणीकर, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्वांसह आपले सर्वांचेही आभार. आपले सर्वांचे मार्गदर्शन राहावे. आपला शाहरुख गडवाले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.